काय इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून अकरावी आणि बारावी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. हा, बोला जय भीम, बोला जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय आणि जय संविधान. परभणी या ठिकाणी अ, एका व्यक्तीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, पुतळ्याच्या समोरील असलेली संविधान प्रस्ताविका जो टॅच्यू होता तो टॅच्यू फोडून एक विटंबना केली. त्यानंतरून अ, परभणीमध्ये सर्व भीम सैनिकांच्या वतीने एक वा निषेध मोर्चा काढण्यात आला. परंतु संध्याकाळी ज्या वेळेस काही गोष्टी घडल्या त्या गोष्टीचा आणि अ, भीम अनुयायांचा काही एक संबंध नसताना देखील काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी जाऊन अक्षरशः त्या गावामध्ये तोडफोड केली, व्यापारी वर्गाला व्यापारी वर्गांची दुकानं उद्ध्वस्त करून टाकली, जाळपोळ केली. आमचा भीम सैनिक कदापि अशा काही गोष्टी करणार नाही. अनेक हत्याकांड झालेले आहेत, अनेक विटंबना झालेल्या आहेत, परंतु संविधानिक मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिकवणीप्रमाणे कधीही कोणत्याही आंदोलनाला गालबोट लागलेलं नाही. हे शासनाचं जबाबदारीनं बोलतोय की हे सर्व षडयंत्र शासनाचं आहे, सरकारचं आहे, राज्यातल्या स- सरकारचं आहे, केंद्रातल्या सरकारचं आहे. अनेक घटना, अनेक मोठे मोठे भ्रष्टाचार लपवण्यासाठी खऱ्या अर्थानं अशा गोष्टी घडवण्याचा प्रयत्न काही समाजकंटक करत असतात, शासनात बसलेले मंत्री करत असतात.
परंतु सर्वांच्या नादी लागलं पाहिजे, परंतु भीम सैनिकांच्या नादी कधीही लाग लागण्याचा प्रयत्न या जातीवादी सरकारने करू नये, असं जाहीर आव्हान मी या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो. त्याचबरोबर फलटणमध्ये दोन हजार अकरा साली कोम्बिंग ऑपरेशन झालं होतं. त्या कोम्बिंग ऑपरेशन मध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं परभणीमध्ये जे कोम्बिंग ऑपरेशन करून भीमसैनिकांना, माझ्या आया बहिणींना नग्न करून त्या ठिकाणी मारण्यात आलं, त्याचबरोबर लहान लहान मुलांना मारण्यात आलं, अख्खी बौद्ध वस्ती खाली करण्यात आली, पोलिसांनी त्या ठिकाणी गाड्या फोडण्यात आल्यात, व्हिडिओ सोशल मीडियावरती फिरत आहेत, तरी सुद्धा आम्ही शांत पद्धतीने भूमिका घेतली. परंतु वडार समाजाचा आमचा भीमयोद्धा सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाला अमानुषपणे मारहाण केली आणि त्याचा मर्डर करण्यात आलेला आहे. खरं तर हा मोर्चा हा या पोलीस प्रशासनाच्या विरोधात आहे. ज्या पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी असणाऱ्या त्या बाडकाव साहेबांनी त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने माझ्या भीमसैनिकाला मारहाण केली आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झालेला आहे. एवढं होऊन सुद्धा शासन गप्प बसलं नाही, पोलीस प्रशासन गप्प बसलं नाही. ज्या ठिकाणी राहत असलेला, परभणी या ठिकाणी राहत असलेला आमचा भीमयोद्धा सोमनाथ सूर्यवंशी याचं पार्थिव त्या ठिकाणी अडवण्यात आलं. म्हणजे एवढी मोगलाई या भारत देशामध्ये संविधान असताना देखील चालू आहे. विचार करायचा आहे की जर संविधान नसेल तर निश्चितपणाने पुन्हा आपल्या तोंडाला गाडगं आणि आपल्या गांडीला झाडू आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी जमलेल्या सर्व भीमसैनिकांना माझी विनंती आहे की सर्वांनी मोठ्या प्रमाणामध्ये चळवळीमध्ये भाग घेतला पाहिजेत, शिक्षणाची दारं काबीज केली पाहिजेत आणि ज्या पद्धतीनं ज्या आमचा वडार समाजाचा आमचा भीमसैनिक सोमनाथ भाऊ सूर्यवंशी याची हत्या झालेली आहे, त्याची फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्याची केस चालली पाहिजेत आणि ज्या ज्या जे जे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी कार्यरत होते त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांवर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजेत. आज शांत पद्धतीने आम्ही फलटण शहरामध्ये मोर्चा काढलेला आहे, परंतु या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, जर सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाला न्याय मिळाला नाही आणि त्याच्या मारेकऱ्यांना अटक झाली नाही तर भारत बंद करण्याची ताकद या भीमसैनिकांमध्ये आहे. एवढं शासनाने आणि जातीवादी पोलीस प्रशासनाने लक्षात ठेवायचं आहे. कितपत अन्याय सहन करायचा, किती दिवस अन्याय सहन करायचा. आज अमानुषपणे महिलांना सुद्धा मारहाण झालेली आहे. अनेक महिलांना मना मानामध्ये फ्रॅक्चर झालेला आहे तर कुठं हातामध्ये फ्रॅक्चर झालेला आहे. हीच परिस्थिती फलटण शहरामध्ये दोन हजार अकरा साली झाली होती. मी ज्या ज्या ठिकाणी बौद्ध समाज हा ऍक्टिव्ह होतो, संविधानाच्या माध्यमातून लढण्याचा प्रयत्न करतो, त्या त्या ठिकाणी संविधान प्रेमींना मारण्यात येतं, त्यांचं हातपाय तोडण्यात येतात, त्यांचं मर्डर करण्यात येतं. अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. त्या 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 ठिकाणी आज झालेली परिस्थिती या फलटणकरांनी अनुभव.
या ठिकाणी फलटण शहरामध्ये निषेध मोर्चा आज काढण्यात आलेला आहे आणि निषेध मोर्चा ह्यासाठी काढण्यात आलेला आहे, एक वडार समाजातला भीम सैनिक, त्याचं नाव सूर्यवंशी बांधव, ह्या व्यक्तीला कस्टडीत असताना त्या ठिकाणी ही पोलीस प्रशासनाने नाहक त्या व्यक्तीला आत टाकून, सर्व भीम सैनिकाला आत टाकून त्या ठिकाणी कस्टडीत त्या पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी जो भांडगुळ अधिकारी असेल त्याच्यामुळं तो सूर्यवंशी बांधव हा दगावलेला आहे. आणि त्या सर्व सर्वच त्या ठिकाणी कुणी कुणी त्यांना अटक केली असेल, कोण कोण असेल त्याला त्यांच्यावर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे, यासाठी महाराष्ट्रातनं सर्व ठिकाणी मोर्चे निघत आहेत. या
ज्या घटनेनं समाजातल्या तळागाळातल्या शेवटच्या घटकाला न्याय आणि मान सन्मान हक्क आणि अधिकार दिला, ज्या घटनेमध्ये कोणतीही जात आणि कोणतीही धर्म आणि कोणतीही व्यक्ती नाही तर सर्वांना समान न्याय हक्क दिला, अशा घटनेची तोडफोड, अशा घटनेच्या बद्दल असे अनेक प्रकार या महाराष्ट्रामध्ये घडलेले आहेत. परंतु ही घटना तुम्हा आम्हा सर्वांसाठी, मानवतेसाठी, न्याय हक्कासाठी आहे, सर्वांच्या हिताची आणि कल्याणाची आहे. या घटनेच्या संदर्भात खऱ्या अर्थानं समाजातला शेवटचा घटक, सर्व जाती धर्माच्या सर्व समावेशक अशा पद्धतीचं आंदोलन उभं राहिलं पाहिजे आणि त्या आंदोलनामध्ये सर्व समावेशक असा सहभाग असला पाहिजे. परंतु असं होत नाही आणि जरी झालेलं नसलं तरी जो बाबासाहेबांचा सच्चा अनुयायी आहे, भीमसैनिक आहे, तो कदापिही अशा घटना दुर्लक्षित किंवा अन्याय असा होऊ देणार नाही. वेळोवेळी हाणमार केली केली की तो जीवाला मुकला, त्याची हत्या केली, त्याही सर्व ज्या वेळांचा सहभाग आहे त्या घटनेमध्ये त्यांनाही शासन झालं पाहिजे आणि त्याच्या कुटुंबियांना कुटुंबियाला देखील आर्थिक मदत शासनाने दिली पाहिजे. आणि या घटनेचा मी पुन्हा एकदा सर्व समाजाच्या बांधवाच्या वतीनं आणि मातंग समाजाच्या विशेष बांधवांच्या वतीनं मी या घटनेचा निषेध करतो.
अर्थाने संविधान संसदेमध्ये आज सुद्धा मोडल्या जाते. आज भाजपचा तो अमित शहा काय म्हणतो की बाबासाहेब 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 एक फॅशन झाली. बाबासाहेब फॅशन नाही, आमचा श्वास आहे. बाबासाहेब आमचा श्वास आहे. तो म्हणतो की बाबासाहेब एक फॅशन झाली, त्या ठिकाणी जर एखाद्या देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्गात जागा मिळेल. आज त्या माणसाला, आज तुम्ही भारतात भारत देश चालवता, घडवता, जिथं चार माणसात येऊन संविधान रक्षणाची तुम्ही शपथ घेता, तुमची पदाची तुमच्या कार्याची सुरुवात तुम्ही संविधानाची शपथ घेऊन करता आणि नंतर न परत त्या संविधानाबद्दल, बाबासाहेबांबद्दल, ज्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे त्यांच्याबद्दल तुम्ही गैरवर्तणूक पद्धतीने वागता.
कुठपर्यंत ही सहन करणार आहे? भारत सरकार कुणाचं पण असो, काँग्रेस असो नाही तर भाजप असो, दलितांवर हे अन्याय होतच असणार आहे. जर या महाराष्ट्राचं आता निवडणूक झाली, या महाराष्ट्राचं पालकत्व जर फडणवीस साहेबांनी घेतलं असेल, जर मुख्यमंत्री तुम्ही न्यायाचंच असाल, फडणवीस साहेब तुम्ही जर मुख्यमंत्री न्याय देण्यासाठी जर असाल आणि महाराष्ट्राचं जर तुम्ही पालकत्व घेत असाल तर त्या परभणीमधील पी I Sharad मरे व पी एस I आणि तो एपीआय ह्याला रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस तुम्ही करताय का नाही ते सांगा. निलंबन ही छाटछूट गोष्ट आहे हो. चार दिवसांनी त्याला अर्धा पगार आणि तो तिथं कार्यात राहणारच आहे. तुमच्याकडे गृहमंत्री पद आहे, तुम्ही त्या ते जे अधिकारी जे आहेत पोलीस अधिकारी त्यांचं रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस करताय का नाही, त्यांचं बेदखल तुम्ही त्यांना सर्व्हिस मधून काढताय का नाही?
काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.